You're watching Ahmednagar City Channel.
शहरातील मंगलगेट कोठला येथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख दिलीप सातपुते आणि संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी उपशहर प्रमुख शाहरुख कुरेशी, शाखा प्रमुख अमन शेख, शाखा उपप्रमुख संकेत दिवटे, भाऊसाहेब उनवणे, दिगंबर गेंड्याल, आशुतोष डहाळे, आनंदराव शेळके, सरफराज कुरेशी, तारिक शेख, विनोद शिरसाट, परेश खराडे, वरुण शेळके आदी उपस्थित होते. शहर प्रमुख दिलीप सातपुते म्हणाले की काही लोकप्रतिनिधी जातीयवादाला खतपाणी घालून राजकीय पोळी भाजण्याच्या तयारीत आहेत. शिवसेनेने कधीही जातीय द्वेष केलेला नाही. सर्व समाजाला बरोबर घेऊन पक्षाची वाटचाल सुरू आहे.
आज शिवसेना अल्पसंख्याक शहर अध्यक्ष सरफराज खान यांच्या मार्गदर्शनाखाली शाहरुख रऊफ कुरेशी यांनी या ठिकाणी शिवसेना शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या त्यांच्या कामाचा व्याप, कामाचा आढावा आणि 18-18 तास काम करण्याची त्यांची जी ताकद हे सर्व पाहून महाराष्ट्रातील जनतेला जे अपेक्षित आहे ते काम एकनाथजी शिंदे साहेब करत आहेत आणि त्यांच्या त्या विचारांनी प्रेरित होऊन या सर्व मंडळींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. या माध्यमातून या सर्व कार्यकर्त्यांना मी एक सूचना करतो की शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या विविध योजना संपूर्ण गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचवाव्यात आणि शिवसेनेचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार करावा अशी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोठला परिसरामध्ये शिवसेनेची शाखा आज या ठिकाणी या शाखेचं उद्घाटन होत आहे. आमचे सरफराज भाई, बादशाह भाई पठाण, खरं तर त्यांना आम्ही अल्पसंख्याक शहर प्रमुख म्हणून त्यांची संदीपान भुमरे यांनी नियुक्ती केली. मंत्री साहेब यांच्या हस्ते त्यांना पत्र देण्यात आलं आणि त्यांनी 8 ते 10 दिवसातच झपाट्याने असं त्यांचं काम सुरू आहे नगर शहरामध्ये आणि त्यांनीच आज या ठिकाणी शाखा ओपन करून शिवसेनेचे अल्पसंख्याक नगर शहर जिल्हा प्रमुख सरफराज खान यांनी आपले शाहरुख रऊफ कुरेशी यांना उप शाखा अल्पसंख्याक शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी आज नियुक्ती केली अशी मी या ठिकाणी घोषणा करतो. आणि तसेच या ठिकाणी शाखा ओपनिंग केलं त्यांचं खरं तर मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी पुढील कार्यास मी अनेक अनेक अशा शुभेच्छा देतो. आणि खरं तर आत्ताच आमचे शहर प्रमुख दिलीप दादा सातपुते यांनी सांगितलं, खरं तर शासनाच्या अशा अनेक योजना आहेत, परंतु काय होतं, आपल्यापर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम कोणी या ठिकाणी करत नाही. आता या ठिकाणी आमचे सरफराज भाई असतील, कुरेशी असतील, तर आपल्या परिसरामध्ये खरोखर या ठिकाणी त्या योजनेचा म्हणजे 347 योजना आहेत, त्या योजनेचा लाभ आपण या ठिकाणी घेतला पाहिजे. आणि आभा कार्ड देखील या ठिकाणी सचिन भाऊने चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी 15,000 ते केले, तर आपल्याला उपचारासाठी ते कार्ड दाखवलं आणि फक्त रेशन कार्ड दाखवलं तर 5 लाखापर्यंत आपल्याला मोफत असा उपचार जे आपले हॉस्पिटल ठरवून दिलेले त्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला तो उपचार घेता येतो आणि मोफत आपल्याला कुठलाही एक पैसा देखील त्या ठिकाणी लागत नाही. मी आता सरफराज भाईला देखील त्या ठिकाणी जेवढ्या योजना आहेत त्या योजनांचं मी त्यांना एक परिपत्रक त्यांच्याकडे देणार आहे. ते दिल्यानंतर त्यांनी आपल्याला जनतेसाठी कुठलाही भेदभाव न करता या ठिकाणी त्या योजनेचा त्यांनी लाभ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा. आणि आज आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहरातील कोठला घासगल्ली या प्रभाग क्रमांक 10 मध्ये या ठिकाणी शिवसेने शाखेचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आज या शिवसेना शाखेच्या उद्घाटन प्रसंगी नगर दक्षिणेचे जिल्हा प्रमुख अनिल शेठ शिंदे या ठिकाणी उपस्थित आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी शहर प्रमुख दिलीप दादा सातपुते उपस्थित आहे. अल्पसंख्याकांचे शहराध्यक्ष सरफराज भाई आहेत. त्याच पद्धतीने आत्ताच या प्रभागातील नगरसेवक भाऊसाहेब उनवणे आले, ते या ठिकाणी आहेत. आमचे गॅन्टेल साहेब या ठिकाणी आहे. आमचे जिल्हा उपाध्यक्ष सुद्धा अनंतराव शेळके साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्याच पद्धतीने आत्ताच ज्यांची नव्याने अल्पसंख्याक अशी नियुक्ती झाली अल्पसंख्याक शहर उपाध्यक्षपदी असे आमचे शाहरुख रौफ कुरेशी, तसे रौफ कुरेशी भाईचे आमचे पहिल्यापासून स्नेहाचे संबंध आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी आता शाखा ओपन केली. या ठिकाणी शाखा प्रमुख अमनभाई शेख आणि उपशाखा प्रमुख संकेत दिवटे यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मी शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि शाहरुख भाई यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांचं काम तर पहिल्यापासून चांगलं चालूच आहे, परंतु या ठिकाणी त्यांनी आता खऱ्या अर्थानं गोरगरीब जनतेसाठी ज्या आपल्या सुविधा मिळतात, ज्या अनिल शेटनी सांगितल्या ते असतील त्या लोकांना त्या ठिकाणी पोहोचवणं हे खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. आपण पाहतोय की एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणालाच असं वाटलं नव्हतं की अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक वेगळं आगळं चित्र या महाराष्ट्राला बघायला भेटल. आणि त्यांची जशी मुख्यमंत्री झाले, एक वर्षाचा कार्यकाल झाला, आपण एक वर्षाचा कार्यकाल होता, 1.5 वर्षाचा कार्यकाल झाला. आता आपण पाहतोय की झपाट्याने असे वेगवेगळ्या योजनांचे सुरुवात या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि त्याच पद्धतीने खऱ्या अर्थाने काल ऐतिहासिक असा निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतला आणि ऐतिहासिक असा निर्णय पूर्ण महाराष्ट्रामधील कोणतेही गोरगरीब असो किंवा श्रीमंत असो, कोणत्याही मुलीला कोणत्याही शिक्षणासाठी यापुढे एक रुपये लागणार नाही. त्यामुळं मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून अशी देशाची समाजाची सेवा घडो आणि आम्हालाही या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे त्यांच्या वाढदिवसाची शुभेच्छा म्हणून या ठिकाणी आम्ही ही शाखा ओपन केलेली आहे. मी माझं वाढलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, ATV news, Ahmednagar.